रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदारांची नाळ धनुष्यबाण निशाणीसोबत जुळलेली आहे. त्यामुळे महायुतीचा उमेदवार हा शिवसेनेचाच असावा असा दावा शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हाप्रमुख संजय आगरे, महिला जिल्हाप्रमुख वर्षा कुडाळकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. यावेळी शिवसेना जिल्हा खजिनदार भास्कर राणे, उपजिल्हाप्रमुख शेखर राणे, कणकवली तालुका प्रमुख भूषण परुळेकर, कणकवली शहर प्रमुख प्रमोद शेठ मसूरकर आदी उपस्थित होते. शिवसेनेच्या वतीने लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात येणार असल्याचेही संजय आगरे यांनी सांगितले.
होऊ घातलेल्या लोकसभा निवडणूक अनुषंगाने आज आपल्या मुद्दाम बोलवलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग हा आमचा पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेला उमेदवारी मिळावी ही सगळ्यांची आग्रही मागणी आहे. काही कारणामुळे विद्यमान खासदार शिंदे शिंदेसोबत आले नसले तरी हा शिवसेनेचा धनुष्यबाणाच्या चिन्हावर लोकांची नाळ जुळलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की जो उमेदवार असेल तो धनुष्यबाण या निशाणीवरच असावा आणि आम्ही त्याच्यासाठी सर्व पदाधिकारी वरिष्ठ नेत्यांकडे कळवणार आहोत की किरण सामंत हे आमचे इच्छुक उमेदवार आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळावी. तसंच माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि एकनाथजी शिंदे हे शासनकाळात जी लोकउपयोगी कामं केली असतील, शासन आपल्या दारी असेल, मोफत धान्य असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोचून आपण आपलं लीड जास्तीत जास्त कसं वाढेल, महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. तसंच हे विद्यमान खासदार विनायकजी राऊत असतील, त्यांनी दहा वर्षात काही काम केलेलं नाही. नोकर बेरोजगार असतील, खंबाटासारखा भ्रष्टाचार असेल, हे जे गोष्टी विनायक राऊतांनी केले, रोजगार काहीच नाही. जो एक रोजगाराचे प्रकल्प येतील त्यांना शंभर टक्के त्यांचा विरोध असतो, काम त्यांचं काहीच नाही. म्हणजे जर समजा त्यांनी रोजगाराचे आपण प्रकल्प आणले की त्याला विरोध करणे हेच विनायक राऊतांनी कायमस्वरूपी केलेलं आहे. तसंच जो महायुतीचा उमेदवार वरिष्ठ नेते देतील, आमचे देवेंद्र फडणवीस असतील, एक एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील, अजितदादा पवार असतील, हे जे कोण उमेदवार देतील त्या उमेदवाराचं आपण शंभर टक्के काम करणार आणि कमीत कमी अडीच लाखाच्या मताधिक्याने महायुतीचा उमेदवार निवडून येणार. कडून किरण उर्फ भैया सामंत आणि भाजपकडून नारायण राणेंचं आता नाव चर्चेत आहे. त्यांच्याकडे पण दोन तीन उमेदवारांची नावं होती, पण आता राणेसाहेबांचं नाव आणि आमच्याकडून किरण सामंतांचं नाव अशी दोनच नाव आता चर्चेत आहेत. नाही, जसा किरण सामंत उमेदवार असताना जेवढी आम्ही मदत करणार की मेहनत करणार तेवढीच आम्ही राणेसाहेब असले तरी मदत करणार. मंडपाला मगाशी येऊन माप घेऊन गेला आहे. उद्या आमचं मंडपाचं काम म्हणजे आज दुपारनंतर काम चालू होईल. मंडपाचं जरी काम झालं तर महायुतीचं म्हणून होणार, म्हणजे शिवसेनेचं असं जरी समजा असलं तरी महायुतीचं असणार. पक्षाचं आता इथे आमची जर शिवसेनेचे कार्य कार्यालय येणार आहे, म्हणजे आल्यानंतर त्यांना बसायला म्हणजे जागा इथे पूर्ण होणार, त्याच्यासाठी असावं म्हणून ते मंडप करणार आहे. दिवसात डिक्लेअर होईल.
महायुतीचा कोण जो उमेदवार असेल तो दोन दिवसात डिक्लेअर होणार. नाही नाही, राणेसाहेब हे आमचे महायुतीचे नेतेच आहेत. त्यांनी कुठे असं मी उमेदवार आहे असं म्हटलेलं नाही आणि ते महायुतीचेच प्रचार त्यांनी चालूही केलेला आहे. जो कोण उमेदवार देतील त्या उमेदवाराचा प्रचार आपण करणार. आणि त्या दिवशी आम्ही कणकवलीमध्ये महायुतीच्या कार्यक्रम म्हणजे कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्या ठिकाणी आम्ही एकत्रही होतो. आज आमचं कुडाळमध्ये आहे, महायुतीचं वैभववाडीमध्ये आहे, देवगडमध्ये आहे. आता जे उमेदवार डिक्लेअर होत नाही तोपर्यंत महायुतीचे मेळावे होतील. ज्यावेळी उमेदवार डिक्लेअर होईल त्यावेळी उमेदवार कोण असेल ते तुम्हाला समजेल. जे आता जे चालू आहेत प्रचार ते महायुतीचे उमेदवार म्हणून चालू आहेत. उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही अजून कुणाचीच.
आमचं महिला आघाडीचं काम हे चांगल्यापैकी चालू आहे. आत्ता पण प्रत्येक तालुक्यात म्हणजे मला दिलेल्या पाचही तालुक्यामध्ये महिला आमच्या कार्यरत आहेत आणि काम करत आहेत. तरीसुद्धा बऱ्याच जणांचे फोन, मी जिल्हा प्रमुख या नात्याने मला बऱ्याच जणांचे फोन येतात की भाजप सगळं कामाला लागलं आहे आणि तुमच्याकडे शांतता का म्हणून. तर मला वाटतं की युतीतून दिलेला उमेदवार हा आम्ही निवडून देणारच आहोत, पण जर त्यांना आमची शांतता वाटत असेल तर कदाचित ही वादळापूर्वीची शांतता असेल, कारण आम्हाला जो युतीतून उमेदवार घोषित करतील तर त्याच्यासाठीच आम्हाला काम करायचं आहे. आणि आमचं काम चालू असताना जर कोणाला समजत नसेल किंवा माहिती, कारण आम्ही पब्लिसिटी करण्यासाठी खूप कमी पडतोय, कारण पब्लिसिटी आमची तेवढी होत नाही, कारण आम्ही पाच गावातून पोहोचलो तर दोन गावाचं कुठेतरी जाहीर होतं, पण आम्हाला जास्त पब्लिसिटी नसली तरी चालेल, पण येत्या काळात जेव्हा इलेक्शन होईल तेव्हा मतदानाच्या पेटीतूनच आम्हाला आमची खरी पब्लिसिटी होईल आणि तोच आमचा खरा विजय असेल. आम्हाला शिवसेनेचा हा बालेकिल्ला सिंधुदुर्ग हा असल्यामुळे आम्हाला शिवसेनेचाच नेता मिळावा हा आमचा आग्रह होता. पण जो कोणी नेता आमच्या पुढे येईल तर त्याला आम्ही युतीतून आमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही मतदान करणारच आहोत आणि त्यांना निवडून आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणारच आहोत. अजूनही आमच्या काही होप्स गेलेले नाहीत, कारण अगदी आत्तापर्यंत सुद्धा, आता मी बाहेर पडल्याच्या नंतर सुद्धा फोन येतात कित्येक जणांचे की नाव डिक्लेअर झाल्याच्या नंतर, शिवसेनेतून नाव डिक्लेअर झाल्याच्या नंतर पहिला फोन आम्हाला करा, आम्हाला करा असं. त्याच्यामुळे लोकांचाही बहुतेक कल धनुष्यबाण शिवसेनेकडेच आहे आणि खात्री आहे आम्हाला की आमच्या म्हणजे ज्या मागण्या असतील त्या पूर्ण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.